एक देश एक निवडणुकीवर राज ठाकरेंची पहिली प्रतिक्रिया समोर आली आहे. तर जाणून घेऊया राज ठाकरे यांनी यावर काय विधान केले आहे. आधी महानगरपालिकेची निवडणूक घ्या. एक देश एक निवडणूक प्रस्तावावर राज ठाकरेंचा केंद्राला सल्ला, तर राज्याचे अधिकार आणि स्वायत्तता अबाधित राहणार का? राज्य सरकार कोसळलं तर लोकसभेचा कार्यकाळ संपेपर्यंत वाट पाहायची? राज ठाकरेंचे असे अनेक महत्त्वाचे प्रश्न समोर आले आहेत. एक देश एक निवडणूक संकल्पनेला आज केंद्रीय मंत्रिमंडळाने मान्यता दिली. अर्थात ही फक्त केंद्रीय मंत्रिमंडळाची मान्यता आहे आणि अजून याला संसदेतही मान्यता लागेल आणि अर्थात देशातील प्रत्येक राज्याचा कौल पण विचारात घ्यावाच लागेल. आणि कौलाचा अर्थ वरवरची मान्यता नाही, तर अशा प्रकाराने राज्याच्या अधिकारांना, स्वायत्ततेला धक्का पोहोचणार नाही ना, याची खातरजमा पण व्हायला हवी. बरं, जर एखाद्या राज्यात सरकार कोसळलं किंवा तिथली विधानसभा बरखास्त झाली तर तिकडे आधी निवडणुका होणार का? त्या राज्यांचे लोकसभेचा कार्यकाळ संपेपर्यंत वाट पाहावी लागेल का? समजा काही कारणांनी लोकसभेमध्यवर्ती निवडणुका लागल्या तर देशातील सगळ्या निवडणुका परत होणार का? असा कुठलाच खुलासा आज झालेला नाही. तो कदाचित होईल. असो, पण एक देश एक निवडणूक हे सर्व ठीक आहे. आधी राज्यातल्या महानगरपालिका, नगरपालिका निवडणुका घ्या. येत्या ऑक्टोबर 2024 कित्येक महानगरपालिका, महापालिकांमध्ये प्रशासक येऊन 4 वर्ष होतील. इतका काळ नगरसेवक नाही म्हणजे लोकप्रतिनिधी नाही. जे जास्त महत्त्वाचं आहे, स्थानिक स्वराज्य संस्थांचा थेट संबंध सामान्य माणसांच्या जगण्याशी, त्यांच्या प्रश्नांशी असतो. त्यांच्याच निवडणुका होत नसतील तर सामान्य माणसाने जायचं कोणाकडं? निवडणुकाच महत्त्वाचं इतकंच वाटतंय तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लवकरात लवकर घ्या, अशी राज ठाकरे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा.